हरे कृष्ण मित्रांनो, निधी गेल्यापासून रोज सकाळी आम्ही एक नवीन काम करतो. निधीला सोडून आल्यापासून आम्हाला तर करमत नाहीये, मग करायचं काय, तर रोज एक नवीन काम करायचं. हे बघा आईसाहेब काय करतायत, कसली तयारी चालू आहे आई?
रेशन दुकानात जाऊन रेशन आणायचंय.
बघा सकाळचे किती वाजलेत माहिती आहे का? 8:30. एवढं लवकर निघायचं कारण काय माहिती आहे काय?
दुकान उघडायचं असतं ना आपल्या 9 वाजता. मग दुकान एकदा उघडलं की मग बंद करा, हे आवरा ते आवरा, त्यापेक्षा दुकान उघडायच्या अगोदर जाऊन यावं असं माझं म्हणणं आहे.
लवकर लवकर.
निधी असताना आपलं रोजचं काम बी होणं मुश्किल होतं आपल्याला.
हा
ती मध्ये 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 असते ना, काहीच होत नाही.
हा, काहीच करू देत नाही. हे बघा आम्ही गेलो पण आणि आलो पण, लगेच आलो कारण की दुकान बंद होतं ना त्याच्यामुळे.
आज बंदचा टाइम नाही आहे, पण त्यांचे भाऊ वारलेत म्हणून आपल्याला जायचंच होतं ना.
हा
बरं झालं ना आकाश आपण जाऊन आलो, कारण दुकान बंद करा मग जावा, त्यापेक्षा अगोदर जाऊन आलो, पटकन झाला, आता आपल्या कामाला लागता येतंय.
हा हो,
आपलं जे करायचं ते करू शकतो आता.
चला पोते ठेवून द्या.
रेशन कार्ड आहे त्याच्यात.
घरी आल्या आल्या हे बघा आईसाहेबांनी काम चालू केलं. आपल्या घरी पिकोफॉलची मशीन आहे ना, म्हणजे आपण मुंबईला होतो तेव्हा त्याला बिडिंग बोलायचं, इकडे पिको बोलतात. पिको आणि बिडिंग एकच. हो. आमची दुधाची म्हैस आहे हा काय. मशीन तर आपली फक्त पिको आणि फॉलचीच होती, पण भरपूर साड्या यायच्या नाही.
पण आकाश आपण दुधाची म्हैस म्हणायचो ते इथे बरोबर आहे.
हा कसं काय?
इकडच्या लोकांना माहिती आहे ना दुधाच्या म्हशीने पैसे येतात. मुंबईत कुठे कुणाला कळणार आहे?
मुंबईला पण दुधाची म्हशी होत्याच ना, आपण पण म्हशीचंच दूध आणायचो. <laughs>
तरी पण इकडे लय मस्त होत आहे.
सूट होत आहे म्हणजे त्याला.
तर आपण म्हणतो दुधाची म्हैस आहे आपली, तर अजून सुद्धा ती म्हैसच आहे. आणि मी म्हणते तुला दुकानात बोर्ड लाव, लावला होतास तो काढून टाकलाय, मी बघते तुझं. हां, गपचूप लावते. हे काय लय मोठं काम नाही आहे, मस्त मला आवडतं पण करायला. फॉल लावायला मला किती वेळ लागला सांग? हं, किती छान फॉल लावून होतो. झालं आता 10 मिनटं हातावर लावलं की झालं. एक साडी लावायला मला चांगलं नाही वाटत, खूप साऱ्या साड्या यायची सवय आहे मला.
दिवसभराचे दुसरे कामं तर करायचे, पण हे पोटाचं पण काम करावं लागतं नाही?
जेवण बनवण्याचं ते तर आहेच, बनवावंच लागतं.
हा आज काय बनवते?
किती भेंडीची भाजी, चपाती.
चांगलं आहे. आणि वरण भात काही?
सकाळचा वरण भात आहे थोडासा.
अच्छा.
मग ते वरण भात आणि भाजी चपाती. मी वरण भातावरच थांबणार होते आकाश,
मग
पण बोलशील सकाळी वरण भात चपाती, मग आता ताजं म्हणून एवढं बनवते भाजी चपाती.
मी तर बोलतो आई, रोज वरण भात आणि एखादी भाजी पण बनवलीस तर बस झाला, चपाती बनवायची गरज नाही.
<laughs> दोन टाइम.
कारण मला वरण भात खूप आवडतं आणि स्पेशली तुझ्या हातची डाळ.
अच्छा, वरण भात आणि भाजी चपाती खायला पाहिजे. आता थंडीचे दिवस आहेत, गरम गरम चपाती खायची. एवढं तूप आहे ते तूप काय करायचं, आणि एवढं गहू आहेत ते गहू काय करायचे.
गहू नाही, गव्हाचं पीठ बोल.
आता पीठ आहे भरपूर, पण दळून तर आणायला लागेल.
हा.
आता यशोदा नाही तर मी घरी दळणार नाही आकाश,
मग बाहेरून आणायचा?
बाहेरून दळून आणायचं.
आणि यशोदा होती तेव्हा घरूनच.
घरी दळायची ती, मला नाही जमत रे. ती कशी दळायची काय करायची मी बघायची पण नाही.
बरं आहे. म्हणजे ती असताना तिला काम लावायचं आणि ती नाही तर आयतं. मग एक काम करूया, डायरेक्ट आपण विकतच आणूया पीठ.
नको नको,
नको का?
तीच बोलून गेली आहे मला.
हां.
बोलले तुम्ही दळत बसू नका, डायरेक्ट दळून आणायला सांगा त्यांना.
आता बघेल ती व्हिडिओ. <laughs>
मग तिला आठवण येईल, मीच सांगितले आईला, बरं झालं म्हणेल.
मला ना तू फक्त वरण भात दिलीस तरी चालेल का माहिती आहे का? तू रोज वेगवेगळ्या वरण बनवतेस ना, एकसारखं वरण कुठे बनवतेस? आज अशी तर उद्या तशी, परवा कशी, असं असतं.
हा, ते मलाच नाही आवडत एकसारखं खायला. अशी आज हे बनवूया, आज तसं बनवूया असं.
बरं, तुला किती प्रकारचे वरण येतात तुला माहिती आहे का?
4 ते 5.
हां.
5. आपल्या सबस्क्रायबर लोकांना, मित्रांना दाखवूया आज हे कुठलं वरण बनलंय.
ठीक आहे. आजचं दुपारचं तर काय दाखवलं नाही आपण, उद्या दाखवूया.
हा, आता म्हणजे उद्यापासून जे जे वरण बनेल 4-5 दिवसाचे 4-5 वरण बनवायचे आणि एकदम टाकून द्यायचे.
हो. हां, ठीक आहे. आज निधीला आपण व्हिडिओ कॉल पण नाही केला आहे, एवढे बिझी होतो आपण आज.
तुझंच असतं काम, माझं काय होतं? मला बघायला नाही भेटलं. एक दिवस नाही बघितलं ना चांगलं नाही वाटत आकाश.
हो बरोबर आहे. मला तिचा फोन आला होता पण मी तिला बोललो नंतर करतो आणि राहून गेला.
हा, ते काय उशीर झाला, मग तिला बाहेर यावं लागतं ते.
फोनवर बोलायला.
हां, मग थंडीचं बाळातीन बाई कुठे बाहेर येईल म्हणून केलं नाही.
हो.
बघा चपाती किती मस्त आहे आईची, अर्धी कच्ची अर्धी पक्की है ना?
पकते ना अजून.
<laughs> आजकाल ना या दुकानामध्येच माझी एडिटिंग होते, कारण की हे बघा इकडे लॅपटॉप ठेवतो मी आणि इकडे बसतो आणि मस्तपैकी बसून एडिटिंग करतो, कारण कस्टमर पण बघणं होतं आणि एडिटिंग पण होते, दोन्ही पण कामं होतात. आणि नवीन लॅपटॉप घेतल्यापासून काय होतं ना की मला तेवढं जमत नाही ना लॅपटॉप, त्याच्यामुळे ना थोडासा वेळ लागतोय. मोबाईलमध्ये 1-2 तासामध्ये एडिटिंग होऊन जायची, पण लॅपटॉपमध्ये ना कमीत कमी 2 ते 3 तास, 4 तास पण लागतात कधी कधी.